अजित पवार गटाचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून vaishnavi hagawane हिनं स्वतःचं आयुष्य संपवलं आणि त्यानंतर अनेक गोष्टी समोर यायला लागल्या. तिनं आत्महत्या केली की हत्या या सगळ्या संदर्भात साशंक आहेच, मात्र सध्या जे ऑडिओ व्हायरल होत आहेत ते फार महत्वाचे आहेत. या ऑडिओ क्लिपमध्ये वैष्णवी म्हणताना दिसतीये की मी लग्न करून चूक केली. मला ताई म्हणाली मी तुझी सगळीकडे बदनामी करते, जे केलंय जे केलं नाही ते सगळं सांगते. मला म्हणाली की तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते, शशांक सोबतही तू कधीच लॉयल नव्हती असं मला ताई म्हणाली. तू फालतू, तू घाणेरडी आहेस असं सुद्धा ती म्हणाली. पप्पा आणि मम्मी यांनाही ती काही ना काही म्हणत होती असंही या सगळ्या ऑडिओ क्लिपमध्ये बोललं गेल्याचं निदर्शनास येते. तसंच मला मारताना दाजी बघत होते, त्यानंतर त्यांनी पण माझ्यावरती हात उचलला. विशेष म्हणजे दाजींनाही ते खरं वाटलं, त्यामुळे मी त्या माणसाला घटस्फोट देणार आहे. मी पप्पांनाही हे सांगितलेलं आहे, आपण त्याच्यावरती विचार करू असं मला पप्पा म्हणालेले आहेत असं सुद्धा या कथित ऑडिओ क्लिपमध्ये वैष्णवी म्हणताना आपल्या सगळ्यांना दिसते. इतकंच काय तर मला खूप आश्चर्य वाटत आहे की माझा नवरा हा माझा कधीच झाला नाही. सासू सासरे यांचं तसं वागणं असतंच, पण मी या सगळ्यांना विरोध करून मी माझ्या नवऱ्याशी लग्न केलेलं होतं. मात्र इथंच माझी चूक झाली, मी त्या घरात जाऊन चूक केली. सगळं बोलण्याच्या सगळं समजण्याच्या पलीकडे आहे, ही छोटी गोष्ट नाहीये. अशा सगळ्या संदर्भातलं वक्तव्य या व्हायरल ऑडिओ क्लिपमधून समोर येते. या सगळ्या व्हायरल ऑडिओ क्लिप पाहिल्यानंतर असं लक्षात येते की वैष्णवीवरती अत्याचार होत होता का, तर काही प्रमाणात होत होता. त्यानंतर विशेष म्हणजे वैष्णवीची मोठी जाऊ, अर्थात तिच्या नवऱ्याच्या भावाची बायको, तिनं सुद्धा काही आता सध्या माध्यमांना बाईट दिल्या आणि त्याच्यात ती म्हणतीये की माझ्या सासू सासऱ्यांनी माझा सुद्धा छळ केलेला आहे. इतकंच काय तर माझ्या सासऱ्यांनी माझा विनयभंग केलाय, माझे कपडे फाडलेले आहेत, मला माझ्यावरती हात सुद्धा उचललेले आहेत. अशा सगळ्या पद्धतीचं शशांकने मला पाडून माझी केसं ओढलेली होती, अर्थात वैष्णवीच्या नवऱ्याने तिची केसं ओढलेली होती, तिनं रेकॉर्डिंग केलेला मोबाईल हा काढून ती पळून चाललेली पळून चाललेला होता, त्याचे सीसीटीव्ही फुटेज तिच्याकडे आहेत. अशा बऱ्याच गोष्टी या वैष्णवीच्या जावण सुद्धा आता समोर आणलेले आहेत आणि त्यानंतर या केसला एक वेगळं वळण येताना दिसायला लागतंय. त्यानंतर असं म्हटलं जाते की राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबामध्ये सुनांवरती सातत्यानं छळ झालाच आहे आणि ते या सगळ्या घटनांच्या माध्यमातून समोर येताना दिसतंय. नेमकं प्रकरण काय आहे तर सोळा मे रोजी शशांक घरी होते. शशांक यांनी आपला दरवाजा वाजवला, मात्र पत्नीने काही रूमचं दार उघडलं नाही. दोनदा दरवाजा वाजवला, वैष्णवीने रूमचं दार उघडलं नाही. मात्र त्यानंतर त्यांनी तो दरवाजा तोडायचा निर्णय घेतला, त्यांनी दरवाजा तोडून टाकला. दरवाजा तोडून टाकल्यानंतर आतमध्ये होतं ते भीषण होतं असं त्यांचं मत आहे, कारण वैष्णवीनं स्वतःचं आयुष्य संपवलेलं होतं, तिनं आत्महत्या केली होती, त्यांनी लगेच तिला दवाखान्यात घेऊन जाण्याचं काम केलं. मात्र त्यानंतर या केसमध्ये खरं वळण आलं ते म्हणजे वैष्णवीच्या कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलेला जबाब आणि त्यांनी त्यांच्याच कुटुंबियांच्या विरोधात, अर्थात सासरच्या तिच्या कुटुंबियांच्या विरोधात केलेली केस.
त्याच्यात ते असं म्हणतात की वैष्णवीवरती तिच्या कुटुंबाचे लोक अर्थात सासरचे लोक सातत्यानं अत्याचार करत होते, तिचा छळ करत होते. इतकंच काय तर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सुद्धा तिच्या फक्त गळ्यालाच कुठल्याही पद्धतीचं आता गळफास लावल्याच्या संदर्भातल्या गोष्टी नाहीयेत, तर विशेष म्हणजे तिच्या अंगावरती सुद्धा अनेक जखमेच्या खुणा सुद्धा दिसत आहेत. म्हणजे त्यांनी तिला मारून तिच्यावर जबरदस्ती हत्या केली अशा सगळ्या संदर्भात तिच्या कुटुंबाचे लोक म्हणताना दिसत आहेत. इतकंच काय, विशेष म्हणजे वैष्णवीकडून सातत्यानं तिचे सासरचे लोक हुंड्याच्या संदर्भात तर मोठी रक्कम घेतलेलीच होती. म्हणजे हुंड्याच्या स्वरूपात एकावन्न तोळे सोनं, एक फॉर्च्युनर गाडी, इतकंच काय तर चांदीची महागडी अशी भांडी सुद्धा त्यांच्याकडनं घेतली आणि चांदीची मूर्ती सुद्धा त्यांच्याकडनं घेतलेली होती, दीड लाखांचा मोबाईल घेतलेला होता. आणि इतकं सगळं करून सुद्धा हे शांत बसत नव्हते. तर वैष्णवीचा नवरा स्वतः तिच्याकडे सातत्यानं तुझ्या कुटुंबियांकडून दीड दोन कोटी रुपये घेऊन ये, मला एक जमिनीचा व्यवहार करायचा आहे असं करून दोन कोटी रुपयांची मागणी सुद्धा करत होता, असं तिच्या कुटुंबियांनी अर्थात वैष्णवीच्या कुटुंबियांनी माहेरच्या लोकांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. हे सगळं घडत असताना आता वैष्णवीच्या जावण सुद्धा दिलेली प्रतिक्रिया महत्वाची आहे. या सगळ्या घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशन या सगळ्या संदर्भात पोलिसांनी सुद्धा कारवाई करायला सुरुवात केली. वैष्णवीची सासू असेल, वैष्णवीची नणंद असेल, वैष्णवीचा नवरा असेल यांना त्यांनी अटक केलेली आहे. वैष्णवीचा दीर आणि वैष्णवीचा सासरा हे मात्र सध्या फरार आहेत, अर्थात राजेंद्र हगवणे हे फरार आहेत. या सगळ्या संदर्भात अशी चर्चा होत होती की अजित पवार गटाचे ते नेते आहेत, अजित पवार सुद्धा त्यांच्या लग्नाला दिसलेले होते, त्यांचे अनेक फोटो सुद्धा व्हायरल झालेले होते. मग अजित पवारांची या सगळ्या संदर्भात भूमिका काय आहे? त्याचबरोबर आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्ष असतील रुपालीताई चाकणकर यांची सध्या काही वक्तव्य व्हायरल होत होती, त्यांची भूमिका चुकती अशा सगळ्या संदर्भात काहींची मतं समोर येताना दिसत होती. मात्र या सगळ्या प्रकरणावरती अजित पवारांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे. ते म्हणतात की राजेंद्र हगवणे माझा पदाधिकारी नाही, जरी तो पक्षाचा असला, सभासद असला तरी सुद्धा मी अशा माणसांना माझ्या पक्षात ठेवू इच्छित नाही, मी त्यांची आत्ताच पक्षामधून हकालपट्टी करतो. अशी नालायक माणसं माझ्या पक्षात नकोत, काहीच गरज नाही. गरिबांच्या दारात मी दहा वेळा जाणं पसंत करेन, मात्र अशा भ डॉट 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 लोकांच्या दारात मी जाणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं आहे. म्हणजे अजित पवारांनी सुद्धा अशा व्यक्तींवरती कठोर कारवाई करण्याची भूमिका घेतलेली आहे. पोलीस तर त्यांच्या परीने कारवाई करताना दिसत आहेत. मात्र असं म्हटलं जातंय, कुटुंबियांकडून सांगितलं की शशांक हा सातत्यानं तिच्या पत्नीचा अर्थात वैष्णवीचा छळ करत होता. वैष्णवी ज्यावेळेला गर्भवती होती दोन हजार तेवीस साली, त्यावेळेला तिला पोटात सहा महिन्यांचं मूल असताना हे मूल माझं नाही अशा पद्धतीचं वक्तव्य हे शशांकचं होतं आणि त्यानं त्यावेळेला सुद्धा तिच्यावरती अत्याचार केलेला होता. इतकंच काय, आता तर ते मूल वैष्णवीच्या जाण्यानंतर तिच्या माहेरच्या लोकांच्या ताब्यात देण्यात यावं याच्यासाठी ते प्रयत्न करत होते, मूल घेण्यासाठी गेलेले होते, तेव्हा सुद्धा त्यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने त्यांना वर्तवणूक दिली असं त्या वैष्णवीच्या माहेरच्या लोकांचं वक्तव्य सध्या समोर येताना दिसतंय. एकंदर प्रकरण एका वेगळ्या वळणावरती जाताना दिसायला लागतंय. मोठ्या मोठ्या कुटुंबांमध्ये सुद्धा चांगला पैसा आहे, संपत्ती आहे, घर आहे, गाडी आहे, सगळं आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीची वागणारी प्रवृत्ती अजूनही समाजात जिवंत आहे. हुंड्याचा विरोध आजही सामान्य कुटुंबातून पाच दहा हजार रुपये हुंडा घेतला म्हणून अटक एका बाजूला लोकांना होताना दिसतीये, मात्र दुसऱ्या बाजूला असं करोडोंनी हुंडा घेणाऱ्या लोकांबद्दल काय होणार आहे, समाजात कितीपर्यंत चालणार आहे, कधीपर्यंत हे चालणार आहे, असा प्रश्न सामान्य जनतेतून विचारला जातोय. आणि आजही इतक्या मोठ्या मोठ्या कुटुंबातील मुलींना स्वतःचं आयुष्य संपवावं लागणार आहे का, आणि हे सगळं पैशासाठी होतंय की काही आणखीन काही कारणांमुळं, मग यांना कोणी आवर घालणार आहे की नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. याचंच उत्तर पोलीस शोधण्याचा प्रयत्न करतायत. आता काही जणांना अटक केली आहे, उर्वरित लोकांना सुद्धा लवकर अटक केली जाईल. या सगळ्या प्रकरणात तुम्हाला काय वाटतंय, वैष्णवीने केलेली ही आत्महत्या म्हणावी की त्याला हत्या म्हणावी? कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.